आजचं निवेदन मराठा आरक्षणाच्या संदर्भात आहे. सबंध महाराष्ट्र मराठा आरक्षणामुळे पेटला आहे आणि आज त्याच त्याचा प्रतिसाद म्हणून एक आपल्या या पाथरी मतदारसंघातून या माननीय जयंत पाटील साहेबांना एक निवेदन तयार केलंय. जरांगे पाटलाच्या भावना, जरांगे पाटलाच्या वेदना कुठंतरी पक्षाने याची दखल घ्यावी. कोणीच दखल न घ्यायला तरी पण माननीय जयंत पाटील साहेबांनी कळकळीची विनंती त्यांना की शरदचंद्रजी पवार साहेबांना, तुम्ही मराठ्याचे नेते, जाणते राजे, आज आपल्या या पाथरीमध्ये ही जी स्वाभिमानाचा लढ्याची जी तुमची रथयात्रा आहे, ह्या रथयात्रेच्या निमित्त हा मराठा समाज महाराष्ट्रातला मोठ्या भावाच्या भूमिकेतला आहे आणि ह्या मोठ्या भावाच्या भूमिकेतला मराठा असताना तुम्ही एवढे कसे विसरला की मराठा आमचा कुठं चुरी गेलाय का काय गेला हे कोणालाच कळायला झाला. आमच्या भावना मराठ्याच्या एवढ्या लक्षात घ्या, आज तब्बल बारा महिने झाले. आजच्या एकोणतीस तारखेला एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलाच्या आंदोलनाला बारा महिने होईल, तरी पण तुम्ही कोणीही पक्षाने दखल घेतली नाही, तुमची ठोस भूमिका मांडली नाही. आमचं मत एवढंच आहे की तुम्ही स्पष्ट भूमिका मांडा, तुम्ही असं खेळतं ठेवू नका आम्हाला. जरांगे पाटलाच्या भावनांचा कदर करा. जरांगे पाटील हे मराठ्याचेच नेते नसून सर्व जाती धर्मातल्या समाजाला सोबत घेऊन चाललेले आणि आम्ही पक्षपात केलेला नाही. आज आम्ही बोलतो म्हणजे आम्ही कोणी नाही, फक्त जातीचा एक जरांगे पाटलाचा एक दूत म्हणून मी इथं बोलायलोय, मला काहीच बाकीचं बोलायचं नाही. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, मराठा समाजाचा ओबीसी मधून आरक्षण जाहीर पाठिंबा व सगळे सोयरे आदेश अंमलबजावणीसाठी बांधील असल्याचे जाहीर करा तुम्ही इथे. महोदय, जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रातील गरजवंत मराठा समाज, मराठा योद्धा मनोज.